Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
दोन हजार तेवीसचा नोव्हेंबरचा महिना असतो आणि दोशी नावाचा एक व्यावसायिक आहे, ज्या व्यावसायिकाची एका चॅनलवरती मुलाखत सुरू असते. मुलाखत सुरू असताना अँकर त्यांना प्रश्न विचारतो की ठीक आहे, तुमचे वेगवेगळे आता हे सगळे बिझनेस आहेत, पण आणखी बिझनेस एक्सपान्शनसाठी एक्झॅक्टली तुमचे आता प्लॅन काय आहे, तुम्ही फंडिंग कसं आणणार आहात, नक्की कसे फंड्स रेज करताय? तर त्यावेळी हा व्यावसायिक सांगतो की एक डील आमची थांबलेली आहे, ती झाल्यानंतर साधारण दोनशे तीस कोटी रुपये आम्हाला येणार आहेत आणि त्यानुसार आम्ही या आणखी व्यवसायाची मग वृद्धी करू, त्याच्यामध्ये आणखी वाढ करू आणि त्याचा विस्तार करू. यामधला दोनशे तीस कोटींचा संदर्भ आत्ताच लक्षात ठेवा, कारण तो आकडा परत या एका कागदात येणार आहे आणि तो कशा संदर्भात येणार आहे तेही सांगतो. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला हा प्रसंग आणि या दो दोशी नावाच्या व्यावसायिकाचं नाव याच्यासाठी घेतलं <clears throat> की पुण्यातल्या एका पब्लिक ट्रस्टची जागा, समजून घ्या, पब्लिक ट्रस्टची जागा पुण्यातले बिल्डर, नामांकित बिल्डर, त्यानंतर पुण्यातले मंत्री, भाजपचे मंत्री, त्यानंतर महाराष्ट्राचे जे चॅरिटी कमिशनर आहेत ते, म्हणजे थोडक्यात राजकीय नेते, बिल्डर आणि प्रशासन या सगळ्यांनी एकत्रित येऊन पुण्यातल्या मॉडेल कॉलनीतल्या जवळपास चारशे ते पाचशे कोटी रुपयांचं असलेलं व्हॅल्युएशन असलेलं हे संपूर्ण एक साडेतीन एकराचा भूखंड हा एकत्रितपणे खिशात कसा काय घातला, या सगळ्याची आजची स्टोरी आहे. जागा पब्लिक ट्रस्टची, पण ती विकली, पण विकताना त्याच्यामध्ये डॉक्युमेंट पण दिले आणि सगळ्यात महत्वाचं काय, मंत्र्याच्या फक्त आशीर्वादाने काम नाही झालंय, तर याचे कागदोपत्री पुरावे आज मी सगळ्या घेऊन आलेलो आहेत. एका पब्लिक ट्रस्टची प्रॉपर्टी कशा पद्धतीने विकण्यात आली, खूप इंटरेस्टिंग तारखा, त्याची क्रोनॉलॉजी आणि रंजक असा हा सगळा घटनाक्रम सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आणि अर्थात मी ओंकार वाबळे. आत्ता मी पुण्यातल्या मॉडेल कॉलनीमध्ये, म्हणजे जो पुण्यातला एक अत्यंत प्राईम एरिया आहे राहण्यासाठी, वेगवेगळ्या नेत्यांची सुद्धा मॉडेल कॉलनीमध्ये घरं आहेत, या मॉडेल कॉलनीमधल्या जैन बोर्डिंगमध्ये उभा आहे. याच प्रिमायसेसमध्ये साडेतीन एकराचा हा संपूर्ण भूखंड आहे. साडेतीन एकरामध्ये एक पब्लिक ट्रस्ट तयार करण्यात आला. माझ्या पाठीमागे तुम्ही आता हे नाव जर बघितलं दिसेल तुम्हाला, शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग. हे काय आहे? It's a boys hostel, मुलांचं वसतिगृह, जैन मुलांसाठी केलेली संपूर्ण प्रॉपर्टी आहे. हा पूर्ण पब्लिक ट्रस्ट आहे. याच्या बॅक साईडला तुम्ही आणखी गेला की एक ओपन स्पेस येतो आणि त्याच्या बॅक साईडला जैन धर्मियांचं एक मंदिर आहे, जे ऑपरेशनल मंदिर आहे. असं नाही की ती कोणती जुनी स्ट्रक्चर आहे किंवा ते वापरत नसलेलं किंवा कोणी जातच नसलेलं ज्याला आपण म्हणतो असं नाहीये, वापरत असलेली सगळी जागा आहे. हॉस्टेल जुनं असलं तरी सुद्धा चालू स्थितीमध्ये आहे, अगदीच इमारत पडक्या आहे किंवा ती राहू शकत नाही अशा परिस्थितीत नाही. आता मूळ स्टोरीकडे येऊ आणि याच्यामध्ये मी जी एक एक नावं घेत जाईल, ज्या घटनाक्रम सांगत जाईल, तो अत्यंत महत्वाचा या सगळ्यामध्ये ठरेल. आणि मग या सगळ्यामध्ये पेपर टू पेपर एकेका व्यक्तीची कशी एंट्री होते, लिलाव किती रंजक पद्धतीने होतो आणि सगळ्यात महत्वाचं काय तर दोन दिवसामध्ये सत्तर कोटींचं लोन अगदी फटाफट मंजूर कसं काय होतं, सगळं समजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिली तारीख या सगळ्यामधली मी तुम्हाला जी सांगितली होती नोव्हेंबर महिन्यातली, नोव्हेंबर दोन हजार तेवीसची सांगितली होती, ज्यावेळी या चकोर दोशी नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांचा माझ्या माहितीनुसार मुलगा चिराग जोशी आता संपूर्ण गोष्टी बघतात सगळ्या, आणि ही दोशी फॅमिली यांचे रिलेटिव्ह वगैरे हे सगळ्या पब्लिक ट्रस्टवरती आहेत. हे स्वतः व्यावसायिक आहेत पण पब्लिक ट्रस्ट सुद्धा चालवतात, कारण त्यांचा तो पूर्वापार त्यांच्या आधीचे पण काही फॅमिली मेंबर्स या सगळ्या ट्रस्टवरती होते. पण पब्लिक ट्रस्ट ऍक्ट काय सांगतो त्या आधी समजून मग याच्यामध्ये एक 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 पुढे जाऊ. पब्लिक ट्रस्ट ऍक्ट सांगतो की तुमचा जर ट्रस्ट हा धोक्यात किंवा फायनान्शियल डिफिसिटमध्ये असेल, त्याच्याकडे चालवण्यासाठी पैसे नसतील, तर तुम्हाला दोन ते तीन मार्गांनी पैसे गोळा करता येतात. एक, तुम्ही पब्लिककडून रेव्हेन्यू गोळा करू शकता, म्हणजे पब्लिक फंड्स थ्रू तुम्ही येऊ शकता. आणि त्यानंतर मग समजा आपण असं म्हणू की हे हॉस्टेल बंद पडत आलेलं होतं, हे हॉस्टेल चालवायला पैसे नव्हते, तर मग तुम्ही पब्लिक फंड्स रेज करू शकता. दुसरं, तुम्ही आहे ती प्रॉपर्टी एखाद्या विकासकासोबत शेअर करून, तुम्ही शेअर करून, सेल करून नाही, विकून नाही म्हणते, शेअर करून की आता प्रॉपर्टीतला काही हिस्सा त्यासोबत तुम्ही पार्टनरशिप करून ट्रस्ट स्वतः करून किंवा ट्रस्टची काही प्रॉपर्टी तुम्ही लीजवर देऊन त्यातून तुम्ही इन्कम घेऊ शकता. आणि त्याच्यावर तुम्ही जी सेवाभावी कामं करताय, तुम्ही हॉस्टेल चालवताय कमी पैशामध्ये किंवा मुलांसाठी आणखी काय खानावळ तुम्ही सुरू केली आहे, एखादं ट्रस्टचं स्वतःचं मंदिर आहे तिथे जे <clears throat> धर्मदाय आयुक्तालयाच्या अंतर्गत येतं, तर या सगळ्यासाठी तुम्ही फंड तुम्ही रेज करू शकता. पण इथे उलट आलंय, इथे असं झालंय की ट्रस्टीजने हात मिळवणी करून आणि अर्थात बिल्डरचा ह्या सगळ्यावरती अशा प्राईम प्रॉपर्टीचा डोळाच असतो, यांच्यासोबत संगनमताने इथे जी लोक सगळी येतात यांच्या अपरोक्ष आहे तो साडेतीन एकराचा प्लॉट विकून टाकलाय. याची विकण्याची प्रतिक्रिया इतकी इंटरेस्टिंग आहे ती आता आपण समजून घेऊ. समजून घ्या. <clears throat> Amogh Kaloti नावाचे चॅरिटी कमिशनर आहेत महाराष्ट्राला. मी माहिती काढल्यानंतर मला कळलं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे ते नातेवाईक सुद्धा लागतात. ठीक आहे. बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला या कलोटींची महाराष्ट्राच्या चॅरिटी कमिशनर म्हणून नियुक्ती होते. ठीक आहे. पुढची तारीख या सगळ्यातली अशी आहे की एकवीस चार दोन हजार चोवीस म्हणजे एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस ला याच प्रिमायसेसमध्ये पुण्याचे मुरलीधर मोहोळ जे लोकसभेचे कॅन्डिडेट असतात ते, त्यानंतर आधीचे आमदार इथले शिरोडे आणि त्यांच्यासोबत दोषी जे इथले ट्रस्टी आणखी एक बॉडीवरती आहेत, हे सगळे महावीर जयंती असते म्हणून इथेच महावीर जयंतीला सगळे जैन बांधव जमलेले असतात. त्यासाठी त्यानिमित्ताने सगळ्या जैन ह्या कम्युनिटीला भेटून त्यांची आपल्याला मतं वगैरे सगळी घेता येतील याच्यासाठी ते इथे प्रचाराला येतात, दर्शन वगैरे घेतात, सगळ्यांशी भेटतात, बसतात, गप्पा होतात. ओके, त्यानंतर इथून निघतात. यानंतर पुढची तारीख येते ती म्हणजे सोळा अकरा दोन हजार चोवीस. एप्रिल महिना संपला, निवडणुका झाल्या, त्यानंतर आली विधानसभेची निवडणूक सगळी. आणि मग सोळा नोव्हेंबरला याचे ट्रस्टीज, हे ट्रस्टीज काय करतात तर या सगळ्याचा valuation report of the property हा तयार करतात की आता आपल्याला जागा विकायची आपलं ठरलंय. हे ट्रस्टीज त्यांचं यांचं ठरवतात, ठीक आहे. हे ट्रस्टीज ठरवतात आणि ते व्हॅल्युएशन प्रॉपर्टी ट्रस्टच्या वतीने करून टाकतात नोव्हेंबरला. आता नोव्हेंबरला हे सगळं त्यांचं फायनलायझेशन होतं. याचा व्हॅल्युएशन पेपर माझ्याकडे आत्ता आहे. हे अगदी तारखेनुसारचा सगळा सोळा अकराचा हा व्हॅल्युएशन रिपोर्ट आहे. व्हॅल्युएशन रिपोर्ट दोनशे तेवीस कोटींचा, म्हणजे दोनशे चोवीस कोटींचा जवळपास काढला, नव्याण्णव लाखात पुढे, ठीक आहे. याचं हे व्हॅल्युएशन करून घेतात. हे झाल्यानंतर बोर्ड ऑफ ट्रस्ट कडून ट्रस्टीजला नोटीस येते आणि ट्रस्टीजला तेरा डिसेंबरला सांगण्यात येतं की पुढच्या चार दिवसात आपण या प्रॉपर्टी सेल संदर्भात मिटिंग कंडक्ट करतोय आणि त्यामध्ये मग तुमचे काय असेल ते विषय मांडा. तेरा डिसेंबरला नोटीस इश्यू होते, सोळा सतराला मिटिंग होते, सतरा तारखेला मिटिंग होते. सतरा तारखेला मिटिंग झाल्यानंतर लगेच वीस तारखेला तीन दिवसात संपूर्ण प्रॉपर्टीचे व्हॅल्युएशन नुसार त्याच्या टेंडरिंगसाठी एक याच्यासाठी टेंडरिंगसाठी पब्लिक नोटीस जाहीर केली जाते. लगेच तीन दिवसात तीन दिवसात पब्लिक नोटीस जाहीर होते. पब्लिक नोटीस जाहीर झालं तर त्याच्यामध्ये एक गोष्ट करतात की merit development cons merit development consultant हे याच्यासाठी नेमले जातात. म्हणजे काय की ही मेरिट नावाची फर्म याच्यासाठी नेमली जाते ते कन्सल्टंट म्हणून की ते या जागेचं व्हॅल्युएशन बघतील, ही जागा संपूर्ण बघतील आणि इथे जी डेव्हलपमेंट व्हायची आहे त्याच्यासाठीचे कन्सल्टंट म्हणून काम बघतील. मी सहज ते मेरिट सर्च केलं तर मला दिसलं की त्या मेरिटच्या ऑफिसमधल्या मेन खुर्चीवर जाऊन बसलेले आहेत पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ. ठीक आहे, ओके. ज्यावेळी कन्सल्टंट नेमले जातात, कन्सल्टंट टेंडरिंगच्या ऑर्डर्स काढतात. कन्सल्टंट म्हणतात की इथे डेव्हलप करायची जागा विकायला रेडी झालेल्या आहेत, तर विकासक कोण आहेत? तीन विकासक या सगळ्यामध्ये येतात, रांजणेकर, बडेकर आणि गोखले. बघा या तिघांचं पण माझ्याकडे डॉक्युमेंट आहे पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं, याच्यामध्ये या जागेचं टेंडरिंग कसं झालं हे दाखवलंय. आता जेव्हा हे तीन विकासक या सगळ्यामध्ये येतात त्यावेळी लिलावामध्ये मेरिट कन्सल्टन्सी असते आणि ती हे तिघ जण येतात. आता यातला पहिलं टेंडर बघू, हे गोखलेंचं टेंडर आहे. बघा हे फायनलच झालं टेंडर आहे. हे टेंडर दोनशे तीस कोटींचं निघतं या सगळ्यामध्ये. दोनशे तीस कोटी तुम्ही जर आकडा तुम्हाला लक्षात असेल तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी घेतला होता. काय योगायोग बघा की जे ट्रस्टी जाहीर इंटरव्ह्यूत सांगतात की आपण फंड रेज करतोय आमचा बिझनेस एक्सपांड करण्यासाठी, ते आकडा दोनशे तीस घेतात आणि इथे सुद्धा टेंडर फायनल झालंय गोखलेचं, तो आकडा सेम आहे. आता या सगळ्यामध्ये काय होतं बघा, गोखले, बडेकर, रांजेकर हे तिघ जण असतात. याच्यात दोनशे तीस कोटींचं गोखलेंनी दिलं, हे फायनल झालेलं टेंडर आहे. त्याच्या व्यतिरिक्त पुढे रांजेकरांचं नाव आहे, त्यांनी एकशे पंच्याऐंशी कोटींचं टेंडर दिलेलं दिसतंय, एस्टिमेट दिलेलं दिसतंय. आणि आणखी दुसरं आहे ते बडेकर आहेत, बडेकरांनी दोनशे कोटींचं टेंडर दिलंय. मला एक इंटरेस्टिंग गोष्ट काय वाटली, हे टेंडरचे तिन्ही फॉर्म वाचल्यानंतर ना एक गोष्ट जाणवते, ते असं आहे की ह्याची फॉन्ट साईज, याच्या स्पेस ज्या दिल्यात त्या, त्यानंतर ह्याचा पेपर, त्यानंतर लिहिण्याची सगळी पद्धत ही अगदी एकाच व्यक्तीने बसून केली की असा प्रश्नचिन्ह तयार होतं. आणि फक्त नावं, लेटर हेड्स आणि त्यानंतर आकडे एवढंच फक्त बदलले काय, इतकं याच्यामध्ये सगळं साम्य आहे. आता मी म्हटलं टेंडर प्रोसेसमध्ये ही तीन नावं आली आहेत, तर ह्या कोण आहेत तीन व्यक्ती, या शोधून काढण्याचा प्रयत्न केला. आणि आता स्टोरीमध्ये या ठिकाणी एंट्री होते ते म्हणजे पुण्याचे खासदार केंद्रीय मंत्री मुरली मोहोळ यांची. का समजून घेऊ. मुरली मोहोळांचं मी इलेक्शनचं ॲफिडेव्हिट काढलं. ॲफिडेव्हिट काढल्यानंतर मला कळलं की गोखले आणि बडेकर या सगळ्यामध्ये ह्यांचे हे जे डेव्हलपर्स आहेत, या डेव्हलपर्समध्ये मुरली मोहोळ हे स्वतः पार्टनर्स आहेत वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये, आणि त्याची माहिती त्यांनी स्वतः ॲफिडेव्हिटवरती दिलेली आहे. म्हणजे ह्याचे पेपर्स तुम्हाला मी आता दाखवतो, त्यांनी तुम्हाला कळून जाईल की बघा इथे त्यांनी लिहिलंय की बडेकर प्रॉपर्टीजमध्ये पन्नास टक्के त्यांचे शेअर्स आहेत, हे एका भांडवली बाकी त्याचे त्यांनी मेन्शन केले आहे. त्यानंतर Gokhale estate L L P मध्ये ज्यांच्याकडे हे संपूर्ण गेलंय त्यांच्याकडे सुद्धा फिफ्टी पर्सेंट शेअर्स आहेत, आणि मग त्यातले ते कोणत्या प्रोजेक्ट्समध्ये हे तिथे त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी मेन्शन केलंय. हे मुरली मोहोळ यांचं स्वतःचं ॲफिडेव्हिट आहे बरं का, म्हणजे मोहोळ यांना ओळखतच नाही असा दावा तरी ते करू शकत नाही त्या सगळ्यांनी. परत बडेकर प्रॉपर्टीज पार्टनरशिप फर्म इथे पण फिफ्टी पर्सेंट, मग त्याच्यामध्ये सर्वेच नंबर कोणकोणते आहेत प्रॉपर्टीज कोथरूडमधल्या त्या त्यांनी दिल्यात. खाली पण आणखी बडेकर प्रॉपर्टीजचे परत वेगवेगळे त्यांनी नंबर दिलेत. इतकंच नाही, आता पुढे आणखी गेल्यानंतर त्याच्यामध्ये आणखी कळतं की आणखी एक बडेकर डेव्हलपर्स इथे शहाण्णव लाखाची वेगळी अमाऊंट दिसते. काही ठिकाणी देणी पण आहेत त्यांची त्यांच्यासोबतचीच, तर ती पण त्यांनी केली आहेत. हे जॉईंट अकाउंटचे शेअर दिसतात, हे पण फिफ्टी पर्सेंट आहे. त्याच्यामध्ये Axis bank finance, Badekar properties आणि अर्थात मुरलीधर मोहोळ असं ते त्यांनी इथे सगळ्या डिटेल दिलेल्या आहेत. आता ज्यावेळी मुरली मोहोळ इथे दर्शनाला आलेले होते त्याचवेळी याचा अर्थ एक गोष्ट क्लिअर झाली होती की मोहोळांना या सगळ्या प्रकरणाची कल्पना होती. स्टोरीत आता आणखी पुढे जाऊ, <clears throat> याचा कुठे उल्लेख झाला नाही, पण मात्र मोहोळांचा यातला रोल आता तुम्हाला क्लिअर झाला असेल की जे विकासक इथे करतायत ते मोहोळांचे कुठे ना कुठे सगळे पार्टनर सुद्धा आहेत आणि हे स्वतःच मोहोळ त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये सांगतात. आता टेंडरिंग प्रोसेस असते, टेंडरिंग प्रोसेस पूर्ण होते, ठीक आहे. गोखलेंना हे टेंडर जातं आणि मेरिट जे कन्सल्टंट आहेत ते डिसाईड करतात की गोखलेंना आता यातलं सगळं टेंडर दिलं आहे, दोनशे तीस कोटींची मी काढली होती ती अमाऊंट याच्यामध्ये टेंडरला येते. तिथपर्यंत गोष्टी सांगत नाहीत.
लिलाव संपतो, टेंडरिंगची प्रोसेस होते, त्यानंतर अठ्ठावीस तारीख उजाडते, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आता आपण डिसेंबर दोन हजार चोवीस बद्दल बोलत होतो. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्राचे जे कलोटी आहेत, म्हणजे अमोघ कलोटी धर्मदाय आयुक्त कमिशनर जे महाराष्ट्राचे आहेत, त्यांच्याकडे इथून अर्ज जातो की अशा अशा ठिकाणी जागा आहे, पब्लिक ट्रस्टची जागा आहे, पण तिथे आता काय होत नाही, बंद पडकं सगळी जमीन आहे, पडलेलं सगळं ते आहे, तिथे आता काही कन्स्ट्रक्शन वगैरे आता तरी काय होऊ शकत नाही आणि पब्लिककडे आमच्या ट्रस्टकडे त्या सध्या संदर्भात पैसे पण नाही आहेत ते हॉस्टेल सगळं रिवाईव्ह करायला आणि त्या गोष्टी सगळ्या करायला. आणि मंदिराचा यात कुठेच उल्लेख नसतो. पेपरवरती सुद्धा मंदिराच्या जागी फक्त एक स्ट्रक्चर म्हणजे टेम्पल असा उल्लेखच नसतो, फक्त स्ट्रक्चर असा उल्लेख असतो. आणि बघा, जे ऑपरेशनल मंदिर आहे ते सुद्धा हे विकासक नंतर मॉर्गेज करतात, ते सुद्धा गहाण ठेवतात, ते पुढे पुढे आता येईल. ठीक आहे, मग पंचवीस सॉरी अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीला धर्मदाय आयुक्तांकडे ट्रस्ट अर्ज करतं की ही प्रॉपर्टी तुम्ही आम्हाला विकण्याची परवानगी द्यावी, कारण प्रॉपर्टीमध्ये असे असे सगळे इश्यूज आहेत. आणि मग ऍप्लिकेशन डायरेक्ट पुण्याच्या कमिशनरकडे नाही, चॅरिटी कमिशनर महाराष्ट्राच्या चॅरिटी कमिशनरकडे मूव्ह होतं. आणि चॅरिटी कमिशनर इंटरेस्टिंगली तोपर्यंत लोकसभा संपलेली असते, विधानसभा संपलेली असते, महाराष्ट्रात नवीन सरकार आलेलं असतं, चॅरिटी कमिशनर पण आलेले असतात नव्यानेच, हे हे सगळं मान्य करतात. आता फेब्रुवारीमध्ये चॅरिटी कमिशनरकडे अर्ज जातो. चॅरिटी कमिशनरकडे वर्षानुवर्ष महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या धर्मदाय संस्था, त्यांच्या प्रॉपर्टीज, मालमत्ता यांचे डिस्प्यूट्स पडलेले असतात, पण ही ऑर्डर मात्र ते दोन आठवड्यात क्लिअर करून देतात आणि ते म्हणतात की मी माझ्याकडून हे क्लिअर करतो की तुम्हाला ही विकायची परवानगी आहे. ठीक आहे, तोपर्यंत हॉस्टेलचा मुद्दा इथे कुठेच आलेला नसतो, त्याचा उल्लेख पण नीट केला जात नाही. सतरा मार्चला पहिल्यांदा या सगळ्यामध्ये हॉस्टेलचा उल्लेख येतो, तो कागदावरती पण मुद्दावर आणला जातो. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये दोनच आठवड्यात मुंबईतून फाईल फक्त मूव्ह नाही होत तर फाईल क्लिअर होते. बघा, आता तिथून पुढे चार तारखेच्या म्हणजे चार एप्रिलला, फेब्रुवारीमध्ये ते झालेलं असतं आणि फेब्रुवारीच्या एंडिंगला ते अप्लाय केलेलं असतं, मार्चमध्ये हॉस्टेलचा मुद्दा येतो आणि एक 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 करून साधारण एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे जागा विकून टाका अशी परवानगी पण काढून टाकतात. त्यानंतर मेचा महिना उजाडतो, पंधरा मेला या सगळ्याचं साठेखत होतं, पंधरा मेला साठेखत होतं. त्यानंतर पहिल्यांदाच ज्याचा कधीच उल्लेख झालेला नसतो त्याचा एक स्ट्रक्चर म्हणून असा उल्लेख कागदोपत्री येतो. बघा, मी या सगळ्याचा मॅप काढला, डेव्हलपरचा, गोखलेंचा हा सगळा मॅप आहे. या मॅपवरती तुम्ही बघितलं तर इथं कुठेच टेम्पलचा उल्लेख येत नाही. नव्याने जे ते करणार आहेत त्या ठिकाणी त्यांनी सांगितले की आम्ही कोपऱ्यामध्ये म्हणजे साडेतीन एकराची जागा आहे तर त्यातल्या साडेतीन गुंठ्यात आम्ही नवीन पोरांना हॉस्टेल बांधून देऊ, ते पण दोनशे पस्तीस क्षमतेचं आत्ताच हॉस्टेल आहे, हे दीडशेचं बांधून देतात, म्हणजे आहे ती क्षमता आणखी कमी करतात नवीन हॉस्टेलमध्ये. ठीक आहे, त्याच्याकडे त्या मुद्द्याकडे पण येतो, पण इथे टेम्पलचा कुठेही उल्लेख आलेला नसतो, एक रॅन्डम स्ट्रक्चर म्हणून या सगळ्यामध्ये फक्त उल्लेख करतात. आता मुद्दा फक्त इथेच थांबत नाही.
या सगळ्यामध्ये जेव्हा साठेखत वगैरे वगैरे होतं, मे महिना जातो, जून जातो, जुलै जातो, तोपर्यंत ही कम्युनिटी सगळी जमते, हे यांना प्रोटेस्ट करायचा असतो, ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. पण चोवीस सप्टेंबरला या सगळ्या प्रकरणामध्ये हायकोर्टात हे याचिका करतात. ती याचिकेची प्रत आहे माझ्याकडे. चोवीस सप्टेंबरला हे याचिका करतात. याचिका केल्यानंतर कोर्ट त्याच्यामध्ये सुनावणी लावतं आणि नऊ ऑक्टोबरला या सगळ्या प्रकरणाचा निकाल येणार असतो. नऊ ऑक्टोबरला निकाल येण्याआधीच आठ तारखेलाच जे आहेत डॉक्युमेंट आपल्याकडे ते अवेलेबल, त्याच्या बेसिसवरती हे जे गोखले ज्यांनी हे टेंडर घेतलेलं असतं ते गोखले बिल्डर्स ह्या संपूर्णचं सेल डीड म्हणजे खरेदी खत करतात. सहा सात तारखेला ते बुलढाणा अर्बनला आणि आणखी दो एक बँक आहे त्या दोघांना अप्रोच होतात. सहा तारखेला अप्रोच होतात. सात तारखेला म्हणजे सात ऑक्टोबरला त्यांना बँक लगेच दोन्हीचं अमाऊंट मिळून सत्तर कोटीचं कर्ज मंजूर करते. नेक्स्ट डे एका दिवसामध्ये, आधी एक दिवस अर्ज, दुसऱ्या दिवशी सत्तर कोटींचं कर्ज मंजूर करते आणि लगेच आठ तारखेला म्हणजे नऊला निकाल येणार आहे, आठला ते लोन डिस्बर्स पण होतं, त्याचं खरेदी खत पण होतं. आणि फक्त इतकंच नाही, हे सेल डीड एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या पातळीवरती होतं. या संदर्भातला जो मुद्रांक शुल्क सगळं भरायचं असतं तेही एकाच दिवसात संपूर्ण मुंबईला भरलं पण जातं. आणि त्याच दिवशी परत दुपारी ट्रस्टीची सगळी मिटिंग लागते की आता खरेदी खत वगैरे सगळं झालेलं आहे, सगळ्या गोष्टी नीट आपल्यामध्ये पार पडलेल्या आहेत. मिटिंग दुपारी होते पण ऑलरेडी सकाळीच हे सगळे कार्यक्रम मार्गी लागलेले असतात. नऊ तारखेला या संपूर्ण प्रकरणाचा निकाल लागणार असतो, त्याच्या आधीच दोन दिवस ही संपूर्ण जागेची मालकी कागदोपत्री इंटरेस्टिंगली ट्रान्सफरही होते. आणि एका दिवसात इथले तहसीलदार, तलाठी ज्यांच्याकडे हे सगळे डॉक्युमेंट असतात हे सगळे एका दिवसात सगळं क्लीन करून टाकतात. आणि सगळ्यात महत्वाचं काय, सहा ऑक्टोबरला त्यांनी अप्लाय केलेलं असतं, सातला ते मंजूर होतं, आठला डिस्बर्स होतं, आठला कर्ज मंजूर झाल्याला खरेदी खत पण त्यांचं होतं. सगळे अधिकारी या सगळ्यामध्ये सामील असतात, लोकल अधिकारी हे पटापट पटापट सह्या करतात आणि त्यांच्या नावाने संपूर्ण ही जागा, ही मालमत्ता ट्रान्सफर करतात. आता मूळ प्रश्न या सगळ्यामध्ये असा उरतो की एका दिवसात तर हे सगळं झालं, पण मूळ मुद्दा असा या सगळ्यामध्ये अनुत्तरित आहे, ते म्हणजे मंत्री, अधिकारी आणि बिल्डर ह्या सगळ्यांनी एकत्रित येऊन कशा पद्धतीने हे एकदम रंजक, मी तारखा याच्यासाठी सांगितल्या कारण त्या तितक्याच नाटकी आहेत, इंटरेस्टिंगली सगळे कागदपत्र पटापट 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 क्लिअर केले. मॅप्स असे दाखवले चॅरिटी कमिशनर सुद्धा की तिथे मंदिर किंवा टेम्पल किंवा धर्म असं म्हणजे जे धर्मदाय आयुक्तांच्या अंडर येतं असं कोणतीच गोष्ट नाहीये. There is just a structure, ते स्ट्रक्चर टेम्पल म्हणून त्यांनी एस्टॅब्लिश नाही केलं. नंतर खरेदी खत करायच्या वेळी त्यांनी सुद्धा ते स्ट्रक्चर असंच दाखवलं आहे. आता जैन धर्मियांची अशी मागणी आहे की एकतर पब्लिक ट्रस्ट आहे, त्याची प्रॉपर्टी तुम्हाला सेलच करता येत नाही, तर तो पब्लिक इंटरेस्टवर चालणारा ट्रस्ट असताना या ट्रस्टीजने परस्पर त्यांच्या ह्याच्यात राहून निर्णय कसा घेतला. दुसरं, राजकारणी आणि बिल्डर तर अपॉर्च्युनिस्टिक आहेत, त्यांना तर ह्या गोष्टी हव्यातच ना. त्यामुळे ते तर इतके इंटरेस्टिंगली यामध्ये घुसले की त्यांनी इतकी मस्त यंत्रणा वाकवली की जी यंत्रणा एरवी तुम्हाला तहसीलदार ऑफिसमध्ये, तलाठी ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला रांगेत तर उभं राहावं लागतं, हे जाऊ द्या, महिन्यान महिने कामं निघत नाही तो लोकांची, वर्षानुवर्ष कामं अडकलेली असतात. तिथे यांचे एका दिवसात गोष्टी क्लिअर झाल्या. बँकेकडून लोन डिस्बर्स होताना तुम्ही कोणते लोन अप्लाय करा, ते किती वेळ लागतो हे तुम्ही बघा, आणि अमाऊंट सत्तर कोटी असेल तर साधारण त्यासाठी काय काय द्यावं लागतं बघा. आणि या सगळ्यासाठी जी गोष्ट मॉर्गेज करण्यात आली ते म्हणजे इथलं मागचं जैन धर्मियांचं मंदिर, ज्याचा ही संपूर्ण प्रॉपर्टी मॉर्गेज करून त्याच्यावरती ते लोन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये हे मंदिर सुद्धा येतं, हॉस्टेल सुद्धा येतं आणि हा संपूर्ण प्रिमायसेस येतो. ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला म्हटलं होतं दोनशे तीस कोटी रुपये उभे कुठून राहणार आहेत. आता तो लिलाव दोनशे तीस कोटीचा आहे, तशी प्रॉपर्टी साडेचारशे पावणे पाचशे कोटींची आहे. त्यामुळे आपल्याकडे ते ब्लॅक व्हाईट वगैरे असं आपल्याकडे काहीतरी असतं, तर त्या पद्धतीने सुद्धा व्यवहार झालेले असतील. ट्रस्टीजला पैसेही मिळालेले आहेत, त्यामुळे ट्रस्टीज खुश आहेत. पण ज्या पब्लिकच्या बेसिसवरती हा ट्रस्ट सुरू होता ते आत्ता काय करतायत, तर त्यांना आता आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही राहिला आणि स्वतःचं महावीरांचंच मंदिर वाचवायचं त्यांना. त्यामुळे आता त्यांच्या